नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, बराच टाईम झाला आहे, दिवस उगून आला आहे पूर्णपणे वर. आणि आज आम्हाला जरा उठायला उशीर झाला आहे, कारण यात्रेवर यायलाच खूप उशीर झाला होता. आणि आता करायला लागले मी स्वयंपाक. इकडं दूध टाकायला ठेवले आणि कुकरला लावले तूर डाळ शिजायला, कारण बाजार आमटी करायची आज. अपेक्षाला केळवण करायचे, त्याच्यासाठी ते काही गोड नको म्हणली, त्याच्यामुळे बाजार आमटी करायची. आता डाळ शिजायला टाकली, तोपर्यंत आता मी कणिक मळून घेते. डाळ शिजली आता आणि तोपर्यंत इकडं आमटीची तयारी केली. टमाटर चिरून घेतला, लाईट नाही आज प्युरे करायला, आणि कांदा पण चिरून घेतला बारीक. इकडं मसाला काढून घेतला तर आणि इथं खोबरं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. मसाल्यामध्ये धना पावडर, गरम मसाला, एवन मसाला, घरकुल मसाला आणि गरम मसाला आणि इथं थोडीशी टेस्टिंग पावडर आणि कसुरी मेथी घेतली. आता पाणी गरम करायला ठेवले आमटीसाठी. आता पाणी गरम झालं तोपर्यंत कुकर पण उघडून थोडीशी डाळ हटून घ्यायची आणि मग फोडणी देऊ बाजार आमटीला. आणि याच्यापेक्षा डिटेलमध्ये जर तुम्हाला बाजार आमटीची रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड आहे व्हिडिओ बाजार आमटीचा, एकदा नक्की बघा. झाले भाजी करून आणि मी भाजी करेपर्यंत आत्याने इकडं चपात्या पण केल्या. झाले आमटी करून आणि मस्तपैकी तरी पण आली आमटीला. एकदा बसली ते सगळी जेवायला, एकाच ताटात चौघ जण बस, तो पण माझ्या 5 जण होते ती. चांगलं झालं का आमटी? आमटी छान झाली का बाल्या? खाल्लीच नाही अजून. तुकडा खाऊन बघितला काय? मग काला करून खाऊन बघ ना, गरम गरम आहे. झाली आमटी आता. चला आता चपात्या केल्या ते भाऊजीला आणि पोरांना लागते त्या चपात्या. आता आम्हाला करते मी ज्वारीच्या भाकरी. तर इथं आता करायला लागले मी भाकरी.
भाकरी करून झाले त्या आणि आपल्या आमटीला पण आता जबरदस्त अशी तरी आली चांगली. स्वयंपाक झालाय, पण आता गेले ते गावात नवरीला साडी आणायला, केळवण करायचे, त्याच्यामुळं साडी काय आणलेली नव्हती. साडी आणायला गेले ते गावात. आता आते आल्यावर करायचे जेवण. तोपर्यंत आता हे भांड्याचा हे पसारा आवरून घेते मी सगळा. गावातनं साडी घेऊन आणि ही आणली साडी. काय केलं आजीनं? शॉपिंग. अरे आजीनं नाही केली, माऊला केली. ऑर्गेन्झामधून आणली साडी. कलर छान आहे बघा, छान आहे कलर. अजून काय काय दिसतंय की आणलेलं? बर, म्हणजे पोरांची पण लग्नाची खरेदी केली म्हणा की.
ही आदू का बापू मला माहित नाही बरं का? बरं का? आणि ही दोघांना सारखेच आहे ते आदू बापू.
हां.
आणि ही बालू.
आणि हे आतीला अडकलं की वेगळं आणलंय ह्याला. हा, जा तिकडे बघ, जा बघ कसले आणले तुला कपडे. पायानं पायानं.
पॅन्ट आणली त्याला, पॅन्टच नाही म्हणून. आणि या दोघाला सारखंच आणले ते ड्रेस, बापूला आणि आदूला. हे तुला वाहिलं म्हणला पप्पा, म्हणला बारक्याला जरा चांगली वाहिली.
कपडे बघ ना कसले आहेत तुझी. कपडे आवडतील का बघ.
आणि एक नको म्हणलं तर मला पण पैठणी आणली. मला आणली पैठणी नको म्हणलं तर.
बघू कसले आणले, दाखवा.
मी नाही बघितली, नाही घेतली बी नाही, आता हात लावला.
तुम्ही का?
मी नको नको त्यांनी मागणं आणली.
दाखवा तरी कसली आणली. हिरवीगार.
हिरवी नाही.
हिरवीच आहे.
मोरपंखी.
हिरवे चांगले चांगले.
त्याला हिरवं म्हणताय का गं तुम्ही?
म्हणताय ना, हिरवाच आहे.
ए बापू का बस.
अय, बिल भरायला काय तुम्ही बिल भरायला जायचं काय बघून?
काय घेणे नको ते हात घालायला.
पैसे. हिरवीच आहे, हिरवीच आहे हो.
आहे.
कपडे का तुला आता नाही का नाही? हा?
न्यायची आता.
कोणची?
सगळीच.
आता गाडीवर बसला होतास की तेवढीच दोन
आता वाजले ते 5 आणि बराच वेळ झाला मी ब्लाऊजच्या काज्या गुंड्या करत बसली. ह्या ब्लाऊजला फक्त आत्याने गुंड्या लावलेल्या, पण त्याला काही जमलं नाही परत. आणि आता ह्याला काज्या पण करून झाल्या त्या. आणि ही बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, ह्याला पण गुंड्या लावल्या, काज्या केल्या आणि बाहेरला हातशिलाई पण केली. आणि ह्या ब्लाऊजची हातशिलाई उसवली होती, त्याला पण करून घेतली हातशिलाई. आता फक्त एकच ब्लाऊज राहिला आहे, मार्क करून घेतले आता गोंड्या लावायला. आता ह्याला पण मी काजा आणि गोंड्या लावून घेते. एवढं झालं की आत्याचं ब्लाऊज क्लिअर झालं घालायला. आणखी एक ब्लाऊज आहे, ते आता नंतर बघू शिवायचा. मला आधी शिवलेला तर पूर्ण करून घ्यावं. ब्लाऊज शिवायचं काय वाटत नाही, पण काज्या गोंड्या करायचं म्हणजे लय आठसाचं काम वाटतं, कंटाळा येतो करायला. त्यामुळे आता निवांत बसल्या बसल्या जेवण झाल्यापासून हेच करत होते मी. वाजले त्या आणि इथं आमचं आता आंबे खाऊन झाले तर, आणि आता इथं भेळ करायची खायला.
नाही हो. उठवलं खायला जा बाल्याला उठवा थोडं कालवून सगळ्याला खायला.
चिरमुरं टाकले तर पातेल्यात. काय टाकायचं, फरसाण का शेव टाकायची?
हे टाकू की.
शेव टाकावे. हो
हे कोणाला लागलं तर अजून देऊ खायला, खाऊ दे.
चला आता मस्तपैकी आमचा भेळ करायचा बेत आहे.
बेत करू एकदा.
कांदा आणले तर खालनं मामाने दार धरत होता मामा, कांदे घेऊन आले तर. चला आता भेळ करू.
असलं तर आवडतं खायला ग.
काय म्हणताय,
असलं आवडतं तसलं ते काय म्हणते ते, काय त्याला बापा काय म्हणतं ग, पाणी तसलं ते रस बीस काय तसलं आवडत नाही ग.
कशाचं? चला भेळ करू खायला आता.
असलं आवडतं.
आता वाजले त्या संध्याकाळचे 7 आणि मी आले आता किचनमध्ये. स्वयंपाक करायचा आहे. दूध तापायला ठेवलं शेगडीवर. सकाळचीच भाजी आहे, फक्त आता करायच्या चपात्या. बाल्या काय शोधतोय, काय शोधतोय तू? बाजार आमटी खायचंय काय अजून? हा लय आवडते का बाजार आमटी?
ते आवडते मला.
बर.
तेवढी तर आहे ना, गाव भरून खायला.
हा
एवढं तर गाव भरून खायला लागली.
खाणार आहे का?
हा.
बर थांबा मग चपाती करते, चपाती केल्यावर खा. काय हां जा मग बाहेर, चपाती केल्यावर हाक मारते तुला मी.